खऱ्या आता बैलगाड्याचं वादळ मोठ्या प्रमाणात घोंगावत आहे, म्हणून या विषयावरती मागणीच्या आधारे आज खऱ्या अर्थानं आपल्या जागृत देवालयातून भगवान परमात्म्याची साथ घेत महाराष्ट्रातील तमाम सगळ्या संघटनांना हात जोडून एक विनंती या ठिकाणावरून करतो. कारण ह्या शेतकऱ्याचं आयुष्य कसं आहे हो? गेल्या 1.5 वर्षापासून कोरोना आला आणि कोरोनानं खऱ्या अर्थानं माझा शेतकरी राजा हतबल केला. त्या अगोदर जर 4-5 वर्षांचा कालखंड पाहिला तर दुष्काळानं पाहता पाहता माझा शेतकरी बाप संपवला. पण याही परिस्थितीमध्ये गेल्या 10 वर्षांचा इतिहास काढा, पण या 10 वर्षांमध्ये सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे माझा शेतकरी बाप खंगला, त्रासला, दुःखीत झाला. पण त्या बापाच्या जीवनामध्ये जर खरा कोणता विरंगुळा असेल ना तर तो विरंगुळा म्हणजे बैलगाडा. पण खऱ्या अर्थानं कोण्या एका संस्थेनं त्या बैलगाड्यावरती बंदी आणून तोही आनंद माझ्या शेतकरी बापाकडून गेल्या काही वर्षापासून हिरावून घेतला हो. काय तर म्हणे प्राण्यांचा छळ होतो म्हणून थेट महाराष्ट्रात बैलगाडा बंदी. अहो साहेब, तुमच्या संस्थेच्या मोठ्या चष्म्यांमधून तुम्हाला आजपर्यंत दिसलंच नाही का हो? हा शेतकरी बाप कधी समजून घेण्याचा प्रयत्न झालाच नाही का हो? अहो खऱ्या अर्थानं तुम्ही ज्याला जनावर म्हणता ना, हा माझा शेतकरी बाप. अरे दारावरच्या गायला आपली माय आणि दारावरच्या बैलाला आपला बाप मानणारा हा माझा शेतकरी बाप. अरे दारावरती असलेल्या कुत्र्यालाही भाकर घातल्याशिवाय न जेवण करणारा हा माझा बैलगाड्याचा प्रेमी असणारा शेतकरी बाप. खऱ्या अर्थानं आपल्याच दारावरती गोठ्यात असणाऱ्या माय बापाला त्रास होईल असं कधी वागल का हो साहेब? असं कधी वागेल का? पण एसी गाडीत आणि एसी माडीत बसून आणि खऱ्या अर्थानं फक्त शेताच्या बांधाच्या पलीकडे उभं राहून हे सत्य तुम्हाला कधी समजणार नाही हो. खऱ्या अर्थानं तुम्ही ज्याला जनावर म्हणता ना, बैल पोळा हा त्याच्यासाठीचा आमचा सण म्हणजे शेतकऱ्यासाठी दिवाळीच असते हो. दिवाळी एकदाच येते असं आपण म्हणतो, पण बसलेल्या या शेतकरी बापाच्या जीवनातली दिवाळी दोनदा साजरी होते. पहिली दिवाळी बैल पोळ्याला होते आणि दुसरी दिवाळी दिवाळ सणाला होते. दुसरी दिवाळी होती ना ती त्याच्या लेकरांसाठी होत असते, पण बैल पोळ्याला तो दिवाळी साजरी करतो ना ती गोठ्यातल्या बैलासाठी होत असते. हे साहेब तुम्हाला कधी दिसणारच नाही हो, कधी दिसणारच नाही. साहेब तुम्ही म्हणता ना बैलगाडा बंदी, साहेब अहो जर तुम्हाला जनावरांची खरंच काळजी असती, प्राण्यांची जर खरंच काळजी असती ना, तर उभ्या महाराष्ट्रामध्ये दिवस रात्र सर्रास सुरू असणारे कत्तलखाने तुमच्या दृष्टीस पडले असते हो साहेब, पडले असते. पण तुमच्या जाड भिंगाच्या चष्मातून तो तुम्हाला का दिसत नाही मी सांगायची गरज नाही साहेब, तुम्हाला ते चांगलं माहिती आहे साहेब.
या शेतकरी बापाला समजून घ्यायचं ना साहेब, बैलगाडा प्रेमी माझ्या शेतकरी बापाला समजून घ्यायचं ना साहेब. फक्त 5 वाक्य सांगतो साहेब, फक्त 5 वाक्य सांगतो. कधीतरी डोळे उघडून फक्त समोर नजर टाका साहेब. एकीकडे याच महाराष्ट्रामध्ये आपल्या माय बापाला वृद्धाश्रमात पाठवणारे अनेक सापडतील हो साहेब, पण याच महाराष्ट्रामध्ये आपल्या दारावरचा गाड्याचा बैल गेला ना तर त्याचा आपल्या घरातील पोरग बाप गेल्यासारखा 10 दिवस दुखवटा पाळून त्याची दशक्रिया करून आपल्या घरातला कोणीतरी व्यक्ती गेला म्हणून स्वतः मुंडन करून खऱ्या अर्थानं दशक्रिया साजरा करणारा माझा बैलगाडा प्रेमी शेतकरी बाप फक्त या महाराष्ट्रात सापडेल साहेब. साहेब अहो खऱ्या अर्थानं फक्त स्वतःच्या स्वार्थामध्ये जगणारे अनेक सापडतील हो साहेब, स्वतःच्या स्वार्थामध्ये स्वतःलाच घडवणारे अनेक सापडतील हो साहेब. पण बैलगाडा बंद असतानाही खऱ्या अर्थानं दारावरच्या बैलगाड्यावरती असणाऱ्या आपल्या बैलाच्या प्रेमासाठी खऱ्या अर्थानं 16-17 लाख रुपये देऊन आपल्या दाराशी पुन्हा तो आणणारा आणि शेतकऱ्याची एवढी नाजूक परिस्थिती असतानाही शेंगदाणा पेंडीत काजू बदाम टाकून स्वतःच्या लेकराला लसणी चटणी भाकरी देऊन पण आपल्या दारावरच्या बैलाला आपलं लेकरू असं समजून खऱ्या अर्थानं अहो काजू बदाम शेंगदाणा पेंडीत घालून घालणारा शेतकरी माझा बाप फक्त या महाराष्ट्रात सापडेल साहेब. आपल्या मायबापाला आजारपणामध्ये दूर लोटणारे अनेक अवलाद या महाराष्ट्रात सापडतील साहेब. पण आपल्या स्वतःच्या दारावरच्या बैला आजारी पडला म्हणून पाहता पाहता 7 आणि 8 लाख रुपये खर्च करणारा, या परिस्थितीमध्येही आनंदानं खर्च करणारा माझा बैलगाडा प्रेमी शेतकरी बाप फक्त या महाराष्ट्रात सापडेल साहेब. अहो स्वतःचा भाऊ गेला तरी डोळ्यात पाणी आणणाऱ्या अनेक अवलाद या महाराष्ट्रात सापडतील साहेब. पण घाटामध्ये हिंद केसरी कोसळल्यानंतर पोटचं लेकरू गेलं हा भाव अंतकरणामध्ये येऊन त्याला कुशीत घेऊन ढसढसा रडणारा माझा बैलगाडा प्रेमी शेतकरी बाप फक्त आणि फक्त या महाराष्ट्रात सापडेल साहेब. अहो या शेतकऱ्याची अवस्था अशी आहे साहेब, स्वतःला आंघोळ करायला जागा नाही म्हणून उसाच्या पाष्टाची मोरी बांधून त्यात आंघोळ करणारा, पण माझ्या दारावरचा माझा बैल हा माझा स्वाभिमान आहे, जणू काही तो नंदीचा अवतार आहे असं अंतकरणामध्ये लिहून त्या बैलाला बसण्यासाठी मॅट टाकणारा, 2 वेळेस त्याला आंघोळ घालता यावी म्हणून वरती शावर लावणारा आणि त्याला आनंदानं त्या ठिकाणी राहता यावं ना म्हणून पंखे बसवणारा माझा शेतकरी बाप फक्त या महाराष्ट्रात सापडेल साहेब. अहो साहेब, स्वतःच्या मायबापालाच काय, पण आपल्यापेक्षा वयानं मोठ्या असणाऱ्या प्रत्येकाला खऱ्या अर्थानं वयाचा लिहाज न करणारी पोरं या महाराष्ट्रात अनेक सापडतील साहेब. पण दारावरचा बैल हा फक्त बैल नाही तर तो माझ्या घरातला माझा मायबाप आहे असं समजून त्याला तात्या, आप्पा, दादा, नाना आणि मामा म्हणणारे बैलगाडा प्रेमी शेतकरी फक्त या महाराष्ट्रात सापडतील साहेब. अहो साहेब, कधीतरी कधीतरी तुमचा चष्मा फक्त उघडून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं दुःख जाणून घ्या हो साहेब, जाणून घ्या. तुम्ही ज्याला जनावर म्हणताय ना, तो आमच्या दारावरचं जनावर नाही साहेब, तर शेतकऱ्यासाठी ते मायबाप आहे. मी अमान्य नाही करत हो, काही ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या बैलगाडा प्रेमींकडून नव्हे तर कुणाकडूनही कदाचित या शेतकऱ्यांवरती अन्याय, बैलगाड्यांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण कदाचित दिसत असेल. बैलांवरती जर कुठं अन्याय अत्याचार दिसला ना तुम्हाला, तात्काळ त्या ठिकाणी अशा लोकांना फाशी द्या. पण फक्त आणि फक्त खऱ्या अर्थानं बंदी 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 आणि त्रास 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 म्हणून माझ्या शेतकरी बापाची अवहेलना करू नका हो, करू नका. हात जोडून मी सगळ्यांना विनंती करतो, महाराष्ट्रातील सगळ्याच पक्षांना विनंती करतो, मी कुणा एकासाठी बोलत नाही, पण सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, साहेब साहेब, अहो बैलगाडा हा तुमच्यासाठी राजकारणाचा विषय असू शकतो साहेब, पण लक्षात ठेवा साहेब, बैलगाडा हा शेतकऱ्यासाठी राजकारणाचा नाही बरं, तर त्याच्या स्वाभिमानाचा विषय साहेब. हात जोडून विनंती करतो, त्यानं तुम्हाला मतांचा प्रसाद दिलाय, आता बैलगाडा चालू करून त्याच्या चेहऱ्यावरती पुन्हा एकदा अमृतकुंभ उमटू द्या. हात जोडून आजच्या दिवशी विनंती करतो साहेब, पुन्हा एकदा पुन्हा एकदा बैलगाडा माझ्या घाटात घुमू द्या आणि खऱ्या अर्थानं त्या घाटाच्या शिखरावरती हा आवाज घुमून माझ्या शेतकरी बैलगाडा प्रेमी शेतकऱ्याला आता मोकळा श्वास घेऊ द्या, मोकळा श्वास घेऊ द्या. विठ्ठल.